नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बालाजी जाधव. काय म्हणते तुमची तब्येत आणि तब्येतीची काळजी घ्या. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला शेवटची फवारणी कुठली करावी आणि शेवटच्या फवारणी करते वेळेस कुठलं औषध निवडावं जेणेकरून सोयाबीनला त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल. मित्रांनो, आता हे मला वाटतं की सोयाबीनचं हे लास्टचं स्टेज आहे. आता हे सोयाबीन भरण्याच्या अवस्थेत आहे आणि कुठे कुठे थोडाफार चट्टा आहे, हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, अशा सोयाबीनला ना एक कीटकनाशक, आता त्या कीटकनाशकमध्ये पुष्कळ आहेत मार्केटमध्ये, इमॅमॅक्टिन आहे, परत कोराजन आहे, 12Z आहे. आता मार्केटमध्ये इन्सेक्टिसाईड म्हणजे कीटकनाशक पुष्कळ आलेलं आहेत. कुठलं बी एक व्यवस्थित कीटकनाशक घ्यावं आणि त्यासोबत ना 0052 आलं का तुमच्या लक्षात? 0052, 0052मध्ये असते का, यामध्ये असतं पोटॅश. तर पोटॅशचं मेन काम आत्ताच आहे. त्याचं मेन काम म्हणजे हे जे सोयाबीनची शेंग आहे, यामध्ये जे सोयाबीनचं बी असतं किंवा सोयाबीन असतं, हे सोयाबीनचं त्या बियाचं वजन वाढवतं पोटॅशनं. आणि कुठलंसुद्धा टॉनिक मारायची गरज नाही, ते स्वस्त आहे. मला वाटतं की 150 ते 200 रुपयाच्या आसपास 1 किलो आहे आणि त्यामध्ये 10 पंप होतात. कमी खर्चामध्ये आपल्याला सोयाबीनचं वजन वाढवता येते. तर भारीचे टॉनिक मारून विनाकारण पैसे खर्च करण्यापेक्षा कुठल्याही कंपनीचं, महाधनचं म्हणा, ग्रोमरचं म्हणा, UPLचं किंवा अजून कुठले आहेत, त्यामध्ये 0052 हे खूप छान आहे. कारण सोयाबीनचं जे हे शेवटचे स्टेज आहे, सोयाबीन भरण्यासाठी किंवा सोयाबीनचं वजन वाढण्यासाठी ते खूप फायदेशीर ठरतं. आणि हे मी सुद्धा माझ्या शेतात मारतो आणि त्याचं जर तुम्ही आजपर्यंत मारलेले असाल तर तुमचासुद्धा अनुभव कमेंटमध्ये शेअर करा. आता काही शेतकऱ्यांना वाटतं की हा व्हिडिओ फेक बनवतो, नाही मित्रांनो, मी ज्यावेळेस शेतात अनुभव करतो त्यावेळेसच कुठलाही व्हिडिओ बनवतो, नाहीतर मलासुद्धा हे तोता परी मैना हे मोठे मोठे गोष्टी सांगून तुम्हाला भ्रमित करता येतं, नाही असं नाही. आता हे फुलाची अवस्था संपली आणि सोयाबीन थोडंफार भरण्याच्या अवस्थेत आहे. त्यासाठी हे शेवटची जे फवारणी आहे, कुठलं कीटकनाशक आणि दुसरी गोष्ट 0052. तुमच्यापैकी बहुतेक शेतकरी 0052 हे मारतात, हे मलासुद्धा माहिती आहे आणि मी सुद्धा मारतो. आणि ज्यांनी आपल्या शेतात 0052 मारलेले आहात त्यांना एक विनंती आहे की तुम्ही कमेंटमध्ये तुमचा अनुभव शेअर करा.
शेंगाच्या अवस्थेत आहे सोयाबीन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याचा खूप फायदा होतो 0052 सोयाबीनला. सोयाबीनचं वजन वाढतं मित्रांनो यांना, दुसरं काही फरक पडत नाही. आणि एक व्यवस्थित चांगल्या कंपनीचं कीटकनाशक म्हणजे कमी खर्चामध्ये व्यवस्थित फवारणी तुमची होऊन जाईल. शेतकरी मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? जर तुम्हाला कुठलं कीटकनाशक चांगलं आहे हे जर तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये कमेंट लिहा, मी तुम्हाला चांगल्या कीटकनाशकाबद्दलसुद्धा एक व्हिडिओ बनवून पाठवतो. चला तर मित्रांनो, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमचासुद्धा अनुभव कमेंटच्या माध्यमातून शेअर करत चला. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.